कवयित्री कल्पना बांदेकर लिखित प्रभा प्रकाशन प्रकाशित जपलाला कनवटीचा या मालवणी काव्यसंग्रहाचं प्रकाशन येत्या रविवारी होणार आहे. अठरा मेला सायंकाळी पाच वाजता श्रीराम वाचन मंदिर सभागृहात हा प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे. पाहूयात.
शिवाजी विद्यापीठ मराठी विभाग प्रमुख बोलीभाषा अभ्यासक डॉक्टर नंदकुमार मोरे यांच्या अध्यक्षतेखाली हे प्रकाशन होणार आहे. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण बांदेकर, कवी अजय कांडर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसंच डॉक्टर शरयू आसुरकर, प्राध्यापक डॉक्टर गोविंद काजरेकर, ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, मधुकर मातोंडकर यांची उपस्थिती असणार आहे. अभिनेत्री, लेखिका, कवयित्री कल्पना बांदेकर या गेल्या चाळीस वर्षांहून अधिक काळ साहित्य, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत आहेत. ललित लेख, कथा आदी वाङ्मय निर्मिती त्यांनी केली आहे. सात हजार पाचशे शब्दांचा मालवणी शब्दकोश त्यांनी निर्माण केला आहे. रविवारी त्यांच्या पहिल्या मालवणी काव्यसंग्रहाचं प्रकाशन होणार असून या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन कल्पना बांदेकर यांनी केलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.